या बातमीचे प्रायोजक आहेत Kuduk chicken. Kuduk special chicken popcorn, chicken lollipop, chicken wings, chicken boneless strips, crispy chicken, chicken burger, chicken wrap, popcorn biryani, lollipop biryani. आमचा पत्ता Safal residency, shop number S five, H D F C बँकेसमोर, जुन्नर. मोबाईल नंबर अठ्ठ्याऐंशी झिरो पाच झिरो एक एकेचाळीस एकवीस तसेच अठ्ठ्याण्णव बावीस पंचेचाळीस चौदा बहात्तर. बुधवार दिनांक चोवीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी कुसूर येथील भक्तिधाम मंदिरात डिसेंट फाउंडेशन व कुसूर ग्रामस्थ यांच्या वतीनं आर झुंझुनवाला शंकर I hospital यांच्या सहकार्यानं मोफत नेत्र तपासणी व मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी दोनशे बत्तीस रुग्णांची नेत्र तपासणी करण्यात आली असून तीस रुग्णांना शस्त्रक्रियेसाठी R Jhunjhunwala Shankar eye hospital Panvel या ठिकाणी पाठवण्यात आले. शिबिरामध्ये मोतीबिंदू शस्त्रक्रिया मोफत होणार असून रुग्णांना प्रवास, निवास व जेवण मोफत दिलं जाणार आहे. तसेच एक महिन्याची औषधं देखील मोफत दिली जाणार आहेत. जुन्नर तालुका हा मोतीबिंदू मुक्त करण्यासाठी प्रयत्न करणारा असल्याचं मत डिसेंट फाउंडेशनचे संस्थापक जितेंद्र बिडवई यांनी यावेळी व्यक्त केलंय. याप्रसंगी विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन सत्यशील शेरकर, माजी जिल्हा परिषद सदस्य आशाताई बुचके, गुलाब पारखे, हॉस्पिटलचे प्रतिनिधी प्रकाश पाटील, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती प्रकाश ताजने, माजी पंचायत समिती सदस्य संतोष वाघ, दिलीप गांजाळे, विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे संचालक संतोष खैरे, डिसेंट फाउंडेशनचे संचालक आदिनाथ चव्हाण, जुन्नर तालुका ज्येष्ठ नागरिक समन्वय समिती अध्यक्ष प्राध्यापक एकनाथ डोंगरे, पांडुरंग मोढवे, नलावडे गुरुजी, संजय परदेशी, कुसूरचे सरपंच दत्तात्रय ताजने, माजी सरपंच सदाशिव ताजने, तानाजी दुराफे, समीर हुंडारे, अरुण पारखे, शिवाई देवी देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष प्राध्यापक विकास दुराफे, उपाध्यक्ष राजेंद्र भगत, पोलीस पाटील ऋषिकेश ताजने, गणेश मेहर, सत्यवान खंडागळे आदी मान्यवर व ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. शिबिर यशस्वी करण्यासाठी आदित्य दुराफे, मयूर दुराफे, किशोर भालेराव, किशोर वराडी, विनायक दुराफे, अक्षय दुराफे, प्रसाद ताजने, रमेश काळे, सत्यवान दुराफे यांनी प्रयत्न केले.
या ठिकाणी जितेंद्रभाई बिडवई, संस्थापक डिसेंट फाउंडेशन यांनी आयोजित केलेलं खऱ्या ठिकाणी मोतीबिंदू नेत्र तपासणी आणि त्यामध्ये सापडणाऱ्या रुग्णांचं ऑपरेट करणं, ऑपरेशन करणं हा त्यांचा मानस आहे. अनेक उपक्रम डिसेंट फाउंडेशन फाउंडेशननी सुरुवात झाल्यापासून एक एक नवीन नवीन उपक्रम ते आणतात आणि त्या उपक्रमाचं खरंच ज्या ठिकाणी करतील त्या गावाचा सहभाग चांगल्या पद्धतीने घेतात आणि गाव देखील त्याच्यामध्ये समाविष्ट होत आहे. माझ्या गावात देखील त्यांनी पाडोलीमध्ये पण कार्यक्रम घेतला, माझ्या गावात पण घेतला. अनेक उपक्रम करणारा असा हा एक उमदा तरुण आपल्या कर्तृत्व, नेतृत्व, दातृत्वाने पुढे येत असताना सर्व समाजाला बरोबर घेऊन जाण्याची त्यांची भूमिका आहे. आज या ठिकाणी किशोर भालेकर यांनी.
न्यूज रिपोर्टर रामकृष्ण भागवत, आज चोवीस तास, कुसूर.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा.